श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पंच्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण नवमी, मंगळवार, दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक एकशे त्रेपन्न, दिनांक सतरा दहा एकोणीसशे ब्याण्णव, दिनांक चौदा एक एकोणीसशे ब्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी मुंबईतील वास्तव्यात सत्संग मंडळांच्या एकशे चव्वेचाळीसव्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. या आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इहसौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. हे लोकांनी मगाशी मागितलेले आहे. हे मागितल्यावर तुम्ही जास्त बोलू नये असं माझं मत आहे. तर सगळ्यांना माझं असं आनंदाचं सांगणं आहे की गुरुवचनावर विश्वास ठेवा, त्यांच्या दर्शनाचा लाभ घ्या, ते काय सांगतात ते ऐका, त्याचा वारंवार विचार करा. ही अशी माणसं आहेत की ती स्मरणाने संतुष्ट होणारी माणसं असतात. यांना काही दिलं घेतलं तर खुश होतात असं मुळीच नाही. आणि ही परंपरा शिवाची परंपरा आहे. शिवापासून निर्माण झालेली ही परंपरा आजपर्यंत चालू आहे. अविच्छिन्न असलेली अशी ही परंपरा आहे. ही परंपरा तुम्हाला तारून नेईल. धर्माचे कार्य ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी आपण जाऊ नका. ही माणसं सामाजिक कार्य करण्यासाठी जन्माला आलेली नसतात. त्यांनी सामाजिक कार्य अजिबात करायचं नाही. सतत धर्म आणि ईश्वर या विषयांशिवाय या लोकांचा विषय असू नये. जे सामाजिक कार्य करतात ते सध्याला मंत्री आहेत, कोणी खासदार आहेत, कोणी आमदार आहेत. या मार्गातील माणसांनी तरी खासदार आमदार होण्याची अपेक्षा न ठेवता धर्म कसा जिवंत राहील, धर्म कसा वाढवता येईल, धर्माचे महत्त्व अनेकांना कसे पटवून देता येईल हेच कार्य केले पाहिजे. आतापर्यंत अनेक लोक मी पाहिलेले आहेत, सहवासात येऊन गेलेले आहेत. मला अजून असं कोणी मागितलेलं नाही. मला आमदार होऊ द्या, मला खासदार होऊ द्या, हाच प्रभाव. यापेक्षा निराळा प्रभाव काय असायला पाहिजे?
प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या हातानं काहीतरी सेवा व्हावी, काहीतरी आपल्याला आधार मिळावा, या ज्या तुम्हाला भावना येतात हा व्यक्तिदर्शनाचा प्रभाव आहे.
नाहीतर तुमच्या ठिकाणी असलेली ही सुप्त शक्ती आम्हाला पाहताच जागृत होते, याचा अर्थ हाच आहे.
नास्तिक म्हणवणारे, ईश्वर न मानणारे लोकसुद्धा या मार्गाने यायला लागतात आणि त्या मार्गाचे बरोबर अनुकरण करतात, असा माझा स्वतःचा अनुभव आहे.
पुष्कळ अशी माणसं येतात की ती दर्शनासाठी येतात, पण दर्शन न घेता जातात.
कारण त्यांचे ठिकाणी असलेला नास्तिकपणा तो जायला थोडा वेळ लागतो. चिखलातून आलेला माणूस कधीही पाय धुतल्यासारखा स्वच्छ दिसणार नाही, तो चिखलातूनच आलेला असतो. ज्या वेळेला तो पाण्याच्या लाटेतून येईल त्यावेळेला स्वच्छ पाय धुतल्यासारखा दिसेल. हळूहळू तो बदलतो आणि शेवटी सांगतो की आम्हाला काही सेवा सांगता आली तर बघा. आम्ही म्हणतो थांब, आणि सांगतो म्हणून सांगायचं नाही, हे वैशिष्ट्य असतं या लोकांचं. त्याच्याकडून काही करून घ्यायचं नाही.
मग तो कळवळून सांगतो की आता मला काहीतरी सांगा ना.
आता हा जागा झाला आणि मग त्याला भगवंताची उपासना सांगून, सेवा सांगून त्याच्याकडून ती करून घेता. ही सगळी कामं आहेत ती लोक कल्याणाची आहेत. आमचे आशीर्वादच एवढे प्रभावी आहेत की कुठल्याही कार्यात हात घाला, तुम्ही बहुतेक अपयशी होणार नाही. काही दारिद्र्याने पिडलेले आलेले आहेत, काही श्रीमंत आलेले आहेत, कोणी रोगाने पिडलेली माणसं आलेली आहेत, काही दुःखाने व्यग्र झालेली माणसं आलेली आहेत. या सर्वांना हा आधार मिळालेला आहे.
इथून पुढच्या काळात तो अधिक प्रमाणात मिळेल.
तेव्हा भक्तीने जेवढं जेवढं स्थिर होता येईल, चांगले विचार करता येतील, चांगलं कार्य करता येईल, अशाच मार्गांनी जा. हा जो लोंढा येतो याला कोणीही बोलवावं लागत नाही, सांगावं लागत नाही, तो येऊन दाखल होतो. पहा, एक लक्षात आलं का? माणसं गोळा करविण्यासाठी आपल्याला कुठलाही कार्यक्रम करावा लागत नाही. हे वैशिष्ट्य आहे या स्थानाचं. आपल्याला काय माणसं गोळा करायला वर्तमानपत्रात जाहिरात द्याव्या लागतात का कुठले तरी कार्यक्रम ठरवावे लागतात? ती माणसं गोळा होता होता बरीच गोळा होतात. ह्याचा अर्थ आपण एवढाच घ्यायचा की ते कार्य आपलं नसून आपल्याकडे जो माणसांचा लोंढा येतो हा आपोआप येत असतो, तर तो प्रसारण करण्याचंही काही कारण नाही. तुम्ही सत्संगाला आला म्हणजे हा विचार अवश्य करीत जा की पुढची पावलं कशी टाकायची आहेत, पुढचा काळ कसा येईल. तुम्ही आता या विचारांकडे जा. तुमच्यासाठी काय पाहिजे याचा विचार मी करीन, पण माझ्यासाठी काय करायचं याचा विचार तुम्ही लोकांनी अवश्य करा. एकोणीसशे पंच्याण्णव नंतरचा जो काळ येईल तो प्रचंड जनसमुदाय येईल. अखंड हे कार्य चालू राहील. हेच कार्य या पुरुषाकडे दिलेले असतं आणि हे कार्य करीत असताना ईश्वर हा कायम साक्षी राहील. मी आत्ता जरी तुमच्याशी बोलतोच ना तरी तो साक्षी आहेच आहे आणि त्याच्याच अनुग्रहांचा हा सर्व प्रभाव आहे. तेव्हा या अनुग्रहासाठी, या दर्शनासाठी, या उपदेशासाठी तुम्ही लोकांनी अत्यंत झटलं पाहिजे. मी काही ठिकाणी परखड बोलतो. ते परखड बोलताना मी काही सामाजिक पुढारी नसल्यामुळे तुमची काही फारशी पर्वा करत नाही. पुढच्या वर्षी निवडून यायचं असतं तर तुम्हा लोकांना मान दिला असता. हे माझं अखंड रूप आहे. कधी मी परखड बोललो, रागावलो तरी कोणीही राग धरू नका. दत्तात्रय जयंतीच्या काळामध्ये परवा मी रागावलो होतो नगरला. ते रागावलो म्हणजे मला रागावण्याचा अधिकार आहे म्हणून रागावलो. तुम्ही चुका केल्या म्हणून मी रागावलो असा कोणी अर्थ घेऊ नका. मला काय काय अधिकार आहे हे तुम्हा लोकांना दाखवायला पाहिजे ना, ते दाखवण्यासाठी रागावलो मी. आणि माझं रागावणं हे किती वेळ असतं तर दहा ते पंधरा मिनिटं. तुमच्यावर जरी रागावलो असलो तरी सांगताना सांगितलं यांना सगळ्यांना जेवू घाला आणि मग रात्रीच्या गाडीने जाऊ द्या. आणि सकाळी उठल्यावर विचारलं की किती लोक जेवले, तर म्हणाले सहासष्ट सदुसष्ट लोक जेवले. म्हटलं वा, मी जरी रागावलो तरी तुम्ही त्याचा राग धरू नका. माता हो कोपेसी बोले बाळकासी, जाऊनी पितयासी सांगे बाळ.
पिता कोपे जरी एके अवसरी, माता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवण आता क्षमा करी.
असं गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायात आहे. शेवटी शेवटी म्हटलेलं आहे आणि हीच ती परंपरा आहे. तेव्हा सगळ्यांनी दृढविश्वास ठेवून अत्यंत श्रद्धेने कुठलाही मनामध्ये अविचार न येईल, पवित्रपणा कसा राखता येईल, अभिमान कसा राखला जाईल याचा विचार करा. ही संस्था तुमची सर्वांची आहे. तुम्ही सर्व जरी मालक नसला, मालक जरी मी असलो तरी मालकाचे मालक तुम्ही आहात असं साधारणपणे लक्षात ठेवायला हरकत नाही. तर ही परंपरा लक्षात ठेवून सर्वांच्या पाठीशी मी आशीर्वाद आता देतोच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.